अर्जुनने आणखी एक फाईल उघडली. त्यातील जुनं छायाचित्र त्याने आरोहीसमोर ठेवलं. आरोहीचे डोळे मोठे झाले. फोटोत तिच्या लहानपणीचं रूप होतं, पण तिच्या शेजारी उभा असलेला माणूस तिला ओळखताही येत नव्हता. "हा कोण आहे?" आरोहीने थरथरत विचारलं. अर्जुनचा आवाज गंभीर झाला. "हा माझा वडील आणि त्याच्या शेजारी उभी आहेस तू. तुला खरं सांगायचं झालं तर तू या घरातली फक्त सून नाहीस, तर या घराच्या मूळ वारसाची हरवलेली मुलगी आहेस." सिद्धार्थ अवाक झाला. "काय? हे अशक्य आहे." अर्जुन थंडपणे म्हणाला. "तुला विश्वास बसत नाही? मग या DNA रिपोर्टकडे पहा." त्याने कागद पुढे केला. त्यावर स्पष्ट लिहिलं होतं, आरोही ही या वाड्याच्या मूळ मालकाची खरी मुलगी आहे. आरोहीच्या अंगातून रक्त निघून गेल्यासारखं झालं. मी या घराची वारसदार?" सिद्धार्थ गोंधळून तिच्याकडे पाहत म्हणाला. "आरोही, हे खरं आहे का? तुला काही माहिती नव्हती?" आरोही डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "मला काहीच माहिती नव्हतं सिद्धार्थ. मी सुद्धा पहिल्यांदाच ऐकते." अर्जुनने स्मित हास्य केलं. "म्हणून सांगतो, ही फक्त सुरुवात आहे. आता या वाड्यातील प्रत्येक गोष्ट, प्रेम असो किंवा हक्क, सगळं तुझ्या निर्णयावर ठरणार आहे आरोही." सिद्धार्थ शांतपणे खोलीत फेरफटका मारत होता. त्याच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसत होता. आरोही त्याच्या मागे मागे येत होती. "सिद्धार्थ, माझ्यावर विश्वास ठेव," ती हळू आवाजात म्हणाली. "मला या सगळ्याबद्दल खरंच काही माहिती नव्हतं." सिद्धार्थ थांबला. तिच्याकडे वळून पाहिलं. त्याच्या डोळ्यात वेदना आणि संशय मिसळलेला होता. "आरोही, इतकं मोठं गुपित आणि तुला खरंच काही माहिती नव्हती? की तू आणि अर्जुन दोघं मिळून मला फसवत आहात?" आरोहीचा जीव थरथरला. "नाही सिद्धार्थ, माझं तुझ्यावरचं प्रेम खरं आहे. अर्जुनने मला देखील धक्का दिलाय. मी तुझ्याबरोबर आहे." पण सिद्धार्थच्या मनात आधीच शंकेचं सावट उतरलं होतं. त्याला आठवत होतं, अर्जुनने मुद्दाम आरोहीकडे पाहत केलेली वाक्य, "खेळ प्रेमाचा आहे, निर्णय तिच्या हातात आहे." हे सगळं सिद्धार्थला अस्वस्थ करत होतं. रात्र झाली. सिद्धार्थ खिडकीजवळ उभा राहून विचारात गढलेला होता. आरोही बेडवर बसून त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. "तुझा विश्वास मी कसा जिंकू सिद्धार्थ?" ती हळूच पुटपुटली. सिद्धार्थने डोळे मिटले. त्याच्या मनात प्रश्न होता, आरोही खरंच माझी आहे का, की अर्जुनच्या खेळाचा भाग आहे? दुसऱ्या दिवशी सकाळी वाड्यात वातावरण वेगळंच होतं. अर्जुन नेहमीपेक्षा जास्त हसतमुख दिसत होता. तो थेट आरोहीच्या खोलीत गेला. आरोही टेबलाजवळ बसून पुस्तक चाळत होती. तो तिच्या शेजारी खुर्ची ओढून बसला. "आरोही, तू आता या घराची वारसदार आहेस. तुला एकटं वाटायला नको म्हणून मी तुझ्या पाठीशी आहे." आरोही दचकली. "अर्जुन, असं बोलू नकोस. मला कोणाचं पाठीशी उभं राहणं नकोय."
मला फक्त सिद्धार्थसोबतच आयुष्य जगायचं आहे. अर्जुन हसत तिच्याकडे झुकला. पण सिद्धार्थ तुला समजून घेतोय का? तो तर तुझ्यावरच संशय घेतोय. तुला प्रेम देऊ शकणारा मी आहे. तेवढ्यात दार जोरात उघडलं. सिद्धार्थ तिथे उभा होता. त्याच्या डोळ्यात रागाची ज्वाला होती. अर्जुन, तो गुरगुरला. आरोहीपासून दूर राहा. ती माझी पत्नी आहे. अर्जुन खुर्चीतून हळूच उठला. त्याचा चेहरा आव्हानात्मक झाला. पण सत्य काय आहे सिद्धार्थ? ती फक्त तुझी पत्नी नाही, या वाड्याची खरी मालक आहे. आणि ती कोणाची बनेल हे ठरवण्याचा हक्क तिचा आहे. आरोहीच्या डोळ्यातून अश्रू गळले. तिला दोन नजरा जाळत होत्या, एक संशयाची, दुसरी मोहाची. सिद्धार्थने आरोहीचा हात घट्ट पकडला आणि म्हणाला, तुला निवड करावीच लागेल आरोही. विश्वास आणि प्रेमाचं नातं किंवा मोह आणि हक्काचं. पूर्ण वाडा त्या क्षणी शांत झाला होता. आरोहीच्या हातात सिद्धार्थची पकड होती, पण तिचे डोळे थरथरत होते. अर्जुन थोड्या अंतरावर उभा, चेहऱ्यावर विजयाची छटा. आरोहीने खोल श्वास घेतला. माझा निर्णय फक्त एकच आहे, ती म्हणाली. मी सिद्धार्थची पत्नी आहे आणि आयुष्यभर त्याचीच राहणार आहे. हे ऐकताच सिद्धार्थच्या डोळ्यात हलकी ओल दिसली. अर्जुनचा चेहरा कठोर झाला. पण तेवढ्यात दालनाबाहेरून एक वृद्ध स्त्रीचा आवाज आला, नाही आरोही, तुझी पत्नी आहेस ती कराराने, पण रक्ताच्या नात्याने तू अर्जुनची आहेस. सगळे स्तब्ध झाले. आरोही, सिद्धार्थ, अर्जुन तिघांचे डोळे त्या वृद्धेकडे खिळले. ती होती सिद्धार्थची आजी, जी वर्षानुवर्षे गायब होती. आजीने थरथरत पायऱ्या चढत खोलीत प्रवेश केला. सत्य लपवलं गेलं होतं. आरोही, तू माझ्या दुसऱ्या मुलाची मुलगी आहेस. म्हणजेच अर्जुनची चुलत बहीण नाही, तर त्याची खरी वाग्दत्त वधू. आरोहीच्या पायाखालची जमीन सरकली. सिद्धार्थच्या हाताची पकड तिने नकळत सोडली. अर्जुनचा चेहरा आश्चर्य आणि आनंदाच्या मिश्र भावनांनी उजळला. खोलीत गडद शांतता पसरली. प्रेम, विश्वास, करार आणि नातं सगळंच एका क्षणात बदललं होतं. आजीच्या शब्दांनी वातावरण गडगडाट उठला होता. आरोही स्तब्ध उभी होती. तिचे डोळे धूसर झाले होते. मी अर्जुनची वाग्दत्त, मग सिद्धार्थसोबत माझं नातं काय? सिद्धार्थने तिच्या खांद्याला धरलं. नाही आरोही, हे खोटं आहे. आपलं लग्न झालंय. तू माझी आहेस. एखादं गुपित आपल्या नात्याला मोडू शकत नाही. पण अर्जुन तडक पुढे आला. सिद्धार्थ, नातं रक्ताचं आहे. आरोही माझ्यासाठी जन्मापासून ठरलेली आहे. कराराने नाही, तर नियतीने. आरोहीच्या डोळ्यात अश्रू ओघळले. देवा, मला का असा खेळ दाखवतोयस? मी कोणाची? माझं खरं आयुष्य कोणासोबत आहे? सिद्धार्थचा आवाज थरथरला. जर तू मला सोडलीस ना आरोही, तर मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. अर्जुनने चिडलेल्या नजरेने पाहिलं. सिद्धार्थ, तूच तर तिला नेहमी संशयाने पाहिलंस.
प्रेम दाखवलंस का तिला कधी? आणि आता सत्य समोर आलं तर तू तिच्यावर हक्क सांगतोयस? आजी शांतपणे म्हणाली, निर्णय आरोहीलाच घ्यायचा आहे. पण लक्षात ठेव, तुझं भूतकाळाचं सत्य आणि वर्तमानाचं नातं यामध्ये तुला स्वतःचं भविष्य ठरवावं लागेल. आरोहीच्या हातातून मंगळसूत्र हळूच निसटून जमिनीवर पडले. सगळ्यांच्या नजरा त्या तुटलेल्या नात्याच्या प्रतिकारावर खिळल्या. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर वेदना होती आणि अर्जुनच्या नजरेत विजयाची चमक. आरोही जमिनीवर पडलेल्या मंगळसूत्राकडे पाहत होती. अश्रूंचा पूर थांबण्याचं नाव घेत नव्हता. आजीचे शब्द, सिद्धार्थची वेदना आणि अर्जुनचा आग्रह. तिचं मन फाटून दोन भागांमध्ये विभागलं होतं. मी ठरवलंय, आरोहीने थरथरत आवाजात म्हटलं. सिद्धार्थचे डोळे आशेने चमकले. अर्जुन आत्मविश्वासाने पुढे आला. आरोहीने खोल श्वास घेतला. मी कोणाचीच नाही होणार, ना अर्जुन ना सिद्धार्थची. माझं आयुष्य मी माझ्या मर्जीने घडवणार. करार असो वा रक्ताचं नातं, माझ्या इच्छेविना मला कोणाचं बनायचं नाही. हे ऐकताच खोलीत विजेचा कडकडाट झाल्यासारखा शांत धक्का बसला. तेवढ्यात आजी अचानक डगमगली. सगळे तिला सावरायला धावले. तिच्या हातातून एक जुना पत्रक खाली पडला. सिद्धार्थने तो उचलला. त्यावर लिहिलं होतं, आरोहीचं खऱ्या वडिलांचं रहस्य. आरोही दचकली. काय? म्हणजे अजूनही काही दडलंय? अर्जुन आणि सिद्धार्थने एकमेकांकडे पाहिलं. आजीचा आवाज मंद झाला. हो, आरोहीला जेवढं सांगितलं ते अर्धं सत्य होतं. तिचे खरे वडील अजून कुणालाच माहीत नाहीत. आरोहीचे हृदय धडधडू लागले. मग मी कोणाची मुलगी आहे? आणि मग माझं लग्न, माझं आयुष्य सगळं खोटं आहे का? सिद्धार्थने थरथरत्या हातांनी पत्रक उघडलं. सगळ्यांचे श्वास रोखले गेले होते. कागदावर काही जुन्या शाईने लिहिलं होतं, आरोहीचं वडील घरचे नाहीत, तर बाहेरचं एक नातं आहे, ज्यांचं सत्य दडवलं गेलं. आरोहीच्या आईच्या आयुष्यात आलेला तो माणूस आजही जिवंत आहे आणि तो म्हणजे सिद्धार्थ. वाचणारा इतक्यात अर्जुनने पत्र हिसकावून घेतलं. नाही, हे सत्य आरोहीसमोर आणायचंच नाही. आरोही धसकन उठली. का? मला माझं खरं कोण आहे ते कळायला नको का? मी माझ्या आयुष्यभर दुसऱ्यांच्या खोट्यावर जगायचं का? आजीचा आवाज कठोर झाला. अर्जुन, सत्य लपवून काही होणार नाही. आरोहीला ते जाणून घेणं हक्काचं आहे. अर्जुनने अनिच्छेने कागद परत दिला. सिद्धार्थने पुढे वाचलं, तो म्हणजे राजेश्वर राणा. सगळ्यांना थरकाप झाला. राजेश्वर राणा, शहरातील सर्वात प्रभावशाली पण निर्दयी उद्योगपती, ज्यांच्या नावाने संपूर्ण शहर थरथरायचं. आरोही स्तब्ध उभी होती. म्हणजे माझे वडील तो माणूस आहे, ज्याला मी नेहमी शत्रू मानलं होतं, तो माझा पती, पिता. सिद्धार्थने तिच्या खांद्यावर हात ठेवला. आरोही, याचा अर्थ तुझं आयुष्य अजून गुंतागुंतीचं होणार आहे. कारण राजेश्वर राणा कधीच कोणाला आपलं असं सहज मानत नाही. आजीच्या डोळ्यात अश्रू आले.
पण एक गोष्ट खरी आहे. राजेश्वर राणा जर सत्य स्वीकारल तर आरोही, तुझं आयुष्य ज्या मार्गाने बदलणार आहे ते कल्पनेपलीकडचं असेल. आरोहीच्या मनात भीती आणि प्रश्नांचा पूर आला. ती मंद आवाजात पुटपुटली, माझ्या कराराचं प्रेम, माझं लग्न, माझं अस्तित्व सगळं धोक्यात आलंय आता. आरोही अजूनही पत्रकाकडे बघत होती. तिच्या मनात प्रश्नांचा जणू वादळ सुरू होता. तेवढ्यात हवेत एक गडगडासारखा आवाज आला, आरोही! सगळे दचकले. दारात उभा होता राजेश्वर राणा. त्याची उंची, देहयष्टी, डोळ्यातील कठोर नजर आणि चेहऱ्यावरचा रुबाब. खोलीतला प्रत्येक श्वास थांबला. आरोहीच्या हातातून पत्रक खाली पडला. तू इथे? राजेश्वर राणा पुढे आला. हो आरोही, मला माहिती होतं की एक दिवस हे सत्य उघडं होणारच. तू माझी मुलगी आहेस आणि आता मी तुला माझं नाव देणार आहे. अर्जुन चिडून म्हणाला. राणासाहेब, तुम्ही पैशाने मोठे असाल, पण वडील होणं इतकं सोपं नसतं. राजेश्वरने थंड हसत उत्तर दिलं, तू मला धडा शिकवशील? आरोही माझं रक्त आहे. तिचं भविष्य मी ठरवणार. सिद्धार्थ शांतपणे पुढे सरसावला. नाही, आरोहीचं भविष्य फक्त ती ठरवेल. करार असो वा रक्ताचं नातं, तिची इच्छा महत्त्वाची आहे. आरोहीचं डोकं गरगरायला लागलं. एकीकडे करारावरचं नातं, दुसरीकडे रक्ताचं सत्य आणि आता या शक्तिशाली माणसाचा दबाव. राजेश्वरचा आवाज पुन्हा गरजला, आरोही, उद्यापासून तू माझ्यासोबत माझ्या बंगल्यात राहशील. मी तुला माझ्या वारशाची मालकीण घोषित करणार आहे. हे अंतिम आहे. आरोहीने थरथरत श्वास घेतला. तिचे डोळे सिद्धार्थकडे गेले. सिद्धार्थच्या नजरेत आश्वासन होतं. ती निर्धाराने म्हणाली, मी कुणाचं वारीस नाही. मी स्वतःच्या आयुष्याची मालकीण आहे. माझा निर्णय मीच घेईन. खोलीत क्षणभर स्तब्धता पसरली. राजेश्वरचे डोळे रागाने लाल झाले. चला तर, कशी वाटली आजची स्टोरी? आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, दुसऱ्यांना पण शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.